तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सकाळची वेळ आहे, तर मस्त पोहे वगैरे केल्यात. पोहे वगैरे करून आमचे पोहे वगैरे खाऊन वगैरे झालेलं आहे आमचं. तर मित्रांनो कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही, तर काल तर पनीरची भाजी केली होती. काल चतुर्थी असल्यामुळे आम्हाला काही नॉनव्हेज करता आलं नाही. घरी पाहुणे पण आलेत, तर म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल अजून काहीतरी बनव. तर आज बघा आमचा प्लॅन आहे बघा, आज बिर्याणी बनवायचा. बिर्याणी बनवायचा प्लॅन आहे. रात्री चिकन वगैरे आणलेले, मॅरिनेट वगैरे केलेले. तर आता बिर्याणी करायची. पाहुण्याला त्यांना म्हटलं होतं आज थांबा, तर काय ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात जायचंच आज, त्यांचं काहीतरी काम आहे, ते काय थांबायला तयारच नाही. म्हटलं चला आता बिर्याणी वगैरे करून खाऊन वगैरे जाते. मित्रांनो चला आता भाग्यश्री तुम्हाला बिर्याणीची रेसिपी दाखवेल, चला.
आता आपण हे खडे मसाले घेतले, तेजपत्ता, मोठी इलायची, छोटी इलायची, मिरे, लवंग, दालचिनी. तेल तापायला ठेवले, आता त्याच्यामध्ये हे सगळं टाकून घ्यायचं. आपण 1.5 किलो चिकन घेतले म्हणून आपण कांदा पण 1.5 किलो घेतला. मगाशी जो कांदा टाकला ना आपण, तो बघा अजून 10 मिनटं झाले तरी तो अजून परतलेला नाही आहे. त्याला अजून नाही म्हटलं तरी 15-20 मिनटं लागतात. चांगलं त्याला शिजवून घ्यायचा असतो. तो आता एवढा दिसतोय, त्याच्यात थोड्या वेळाने बघा तो निम्मा होऊन जाईल. थोडीशी तयारी करून घेतली आहे. कोथिंबीर पुदिना चिरलाय, हा थोडा कलर घेतलाय ऑरेंज, टमाटे घेतलेत आणि तांदूळ भिजवून घेतलेत. आणि आता इथं आपलं चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे, रात्रीच मॅरिनेट करून ठेवलं आहे. त्याला धुवून दही, परत टमाटे, कोथिंबीर, पुदिना आणि आपले थोडे मसाले, बिर्याणी मसाला, गरम मसाला वगैरे टाकून त्याला मॅरिनेट करून रात्रीच ठेवले.
या मित्रांनो नाश्ता करायला.
सगळ्यांचा नाश्ता झाला, त्यांचा एकट्याचाच राहिला.
तर मित्रांनो चालू आहे बघा नाश्ता, सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. हे नाश्ता करून बसलेले आहेत दोघी.
लेकरांचं खेळणं चाललंय. तिला बिस्किट टाकले बघा किती.
तर ह्यांचा चालू आहे नाश्ता
बाहेरचं घे वातावरण.
आणि ह्यांचं चालू आहे बघा खेळणं. किटलं टाकलं बिस्किट.
वातावरण दाखवा ना किती छान झालं. हे त्यांच्या नादामध्ये पाणी
तर मित्रांनो आजचं बाहेरचं वातावरण बघा, मस्त वातावरण बघा. आतले ऊन पण नाही आहे, मस्त वातावरण आहे. काय चावड्या काय करतोय?
लास्ट किती?
लाजती का?
इशूचं काय चाललंय?
इशू काय करते रे? हा बघ कशी चालते,
पळून जाते आवाज माझं.
झोपी घालते,
झोपी घालते का? हो रे चावड्या.
पप्पी घेते.
ओ
आता आपला कांदा किती चांगला झालाय, परतलाय. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. तर ते लाल तिखट, बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला. त्याला चांगलं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं. आता बघा किती भारी कलर दिसतो.
कर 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 कर.
आता त्याच्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं सगळं चिकन टाकायचं.
गेली बघ ती.
वास क्वालिटी सुटला.
तर मित्रांनो बघा आता ह्यात चिकन टाकलेलं आहे मॅरिनेट केलेलं. आता मस्त आता एक जीव करायचा बघा, आता मस्त हलवायचं त्याला.
मस्त मिक्स करून घ्यायचं अजून. आत्ताच बघा त्याचा कलर वगैरे कसा दिसतोय, वास किती छान सुटला ना.
झाली बघा मित्रांनो मस्त.
त्याला आता त्याला शिजवून घ्यायचं चिकनला.
आता
बघा कलर किती भारी दिसतो. इशू आणि शाहूबा कसे पाण्यात बसल्यात दोघी पण बकेटमध्ये. <laughs> काम उरकायचं पडलंय आणि ह्या दोघींना पाण्यात बसायचंय.
काय रे गप्पा चालल्यात? हा काय गप्पा चालल्यात दोघींच्या? कावड्या काय बोलतोय? हा
आता हे आपला मसाला तयार झालाय, चिकन वगैरे सगळं शिजलंय. आता इकडे पाणी उकळले, आपण आता पाणी उकळले, आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ. आपण बनवतोय 1.5 किलोची बिर्याणी, त्यासाठी तांदूळ घेतलेत आणि चिकन घेतलं. आता लेअरिंग देते मी, चिकनची एक लेअर लावली आहे, भाताची लावली आहे, आता चिकनची एक लेअर लावते.
तर मित्रांनो आपली बिर्याणी बघा आता तयार झालेली आहे.
हां, त्याला 10-15 मिनिटात आता होऊन जाणार.
आता लेअरिंग चालू आहे, त्याला 10 ते 15 मिनटं लागतील, मग झाली बिर्याणी तयार.
लेअर द्यायची हां हां, उलटण्याने टाकायला लय टाईम लागतो मला, डिशने टाकते. अशी कलर किती छान दिसतोय बघा.
मस्त झाली.
आता हा भात टाकल्यानंतर आपण कोथिंबीर आणि पुदिना टाकलाय. आता आपण हे ऑरेंज कलरचे पाणी टाकणार आहे आणि थोडंसं तूप टाकणार. हे तूप मी घरी बनवलं आहे.
बघा मित्रांनो घरचं तूप येते.
तुपाशिवाय बिर्याणी होतच नाही, त्यामुळे तूप जास्त टाकायचं. बघा आता मी याला तव्यावरती ठेवणार आहे. तवा पण ठेवला आहे तापायला, पातेलं असं तव्यावरती ठेवणार आहे. आत्ताच बघा कलर किती छान दिसतो.
तर मित्रांनो झाली आहे बघा बिर्याणी.
तर मी बिर्याणी यांना वाढली आहे, आता हे सांगतील खाऊन कशी लागते ते,
सुपर, एक नंबर झाले बघा मित्रांनो बिर्याणी. तुम्ही रेसिपी बघितली, शेवट व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर कमेंट करून सांगा की बिर्याणी कशी झालेली, कशी दिसते.
की बिर्याणी कशी दिसतीये.
एक नंबर झाली बघा बिर्याणी. तर मित्रांनो जेवण वगैरे झाली आता. आता दुपारी वगैरे जेवण वगैरे झाली, पाहुणे वगैरे गेले, तर आता म्हटलं चला आता घरी थांबून काय करायचं, कामाला जायची तयारी चालू आहे बघा. आता संध्याकाळी 6 वाजले, आता निघू कामावर. चाललो बघा आता कामावर.
तर मित्रांनो केलं बघा आता लॉग इन, आत्ता आलं ड्युटीवर, लॉग इन वगैरे केलेलं आहे. तर आता बघा चालू आता ऑर्डर आता पडतील, थांबले आता ऑर्डरची वाट बघत, जेव्हा पडतील तेव्हा. तर मित्रांनो आले बघा इथं सोसायटीला पिकअप ड्रॉपची ऑर्डर पडलेली आहे बघा. पिकअप ड्रॉपची म्हणजे कस्टमरकडून ऑर्डर घ्यायची आणि ती जिथं त्यांनी लोकेशन टाकले, जिथं त्यांनी द्यायला लावली तिथं ऑर्डर डिलिव्हरी करायची. तर मित्रांनो ऑर्डर वगैरे घेतली, आता हे चार्ज घेऊन द्यायचं आहे, या कस्टमरकडून जाऊन दुसऱ्या कस्टमरला नेऊन द्यायचे, म्हणजे इथून नेऊन दुसऱ्या कस्टमरला ऑर्डर द्यायची. चला चालू आता ऑर्डर घेऊन. ट्राफिक मित्रांनो रोडला ट्राफिक लागणार आहे. तरी ऑर्डर पडली आहे जरा. आता मला बावधनला जायचं बघा, ही ऑर्डर घेऊन बावधनला जायचं म्हटलं जाताना लय ट्रॅफिक लागणार बघा आता जबरदस्त. तर मित्रांनो आलो बघा इकडे दगडूशेठ गणपतीपाशी, तिथून ऑर्डर घ्यायची बघा आता. आता ह्याच्या आधी ऑर्डर पडली एक तासाने ऑर्डर ती पडलेली, ट्रॅफिक पण लय इथं. मित्रांनो मगाशी ऑर्डर पडलेली ती लांब घेऊन ऑर्डर गेलो होतो, त्याच्या ती ऑर्डर पोचायला जवळ 1.5-2 तास लागले. तर ती जात ऑर्डर नेता नेता ते ट्रॅफिक पण मारण्याचं लागलं, त्यामुळं ऑर्डर उशिरा पोचली. आणि तिथून परत कॅम्पात आलो, कॅम्पातून 1 तासाने ऑर्डर पडली. तर आज काय टार्गेट होतं का नाही सांगता येत नाही. तिथून येताना पण ट्रॅफिक लागली, तर 1 तासाने ऑर्डर पडलो, आत्ता एरियामध्ये आलो बघा. आता तिथून पुढं परत आता किती टार्गेट होते काय माहिती. तर मित्रांनो इकडं मगरपट्ट्यामध्ये आले बघा रेस्टॉरंट सेंटरमध्ये. तर इथं एवढे भारी भारी हॉटेल आहेत ना, लय भारी भारी हॉटेल आहेत. खाऊ गल्ली आहे पूर्ण मोठी, खूप मोठे, खूप म्हणजे खूप मोठे. तिथं बरेच रेस्टॉरंट आहेत छोटे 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 छोटे. हे बघा तुम्हाला जे पाहिजे तिथे सगळे भेटतं इथं. आज जरा गर्दी कमी आहे, शनिवार रविवार भरपूर गर्दी असते बघा इथं. मोबाईलची दुकानं वगैरे आहेत, बघा भरपूर रेस्टॉरंट आहेत भरपूर. सगळ्यांचा आता बंद काळाचा टाईम झाला आहे ना, त्यामुळे जरा गर्दी कमी झालेली आहे.
तर मित्रांनो, इथं डेस्टिनेशन सेंटरमध्ये चाललं बघा, आता वर ऑर्डर घ्यायला. तिथूनच ऑर्डर घ्यायची आता. तर मग ऑर्डर घेऊन आले बघा मित्रांनो, इथं जवळ द्यायची होती सोसायटीच्या. चालले बघा मित्रांनो ऑर्डर घेऊन. रोड खालीच आहे आता. मित्रांनो, इथं आले बघा आता मॉलपाशी. मॉलपाशी आलोय पण ऑर्डर काय पडायला बघा. आता जवळजवळ पाऊण तास झालं बघा मला ऑर्डर काय नाही बघा. इथं मॉलला आले, ऑर्डर पडायला लय वेळ झाले. तर मित्रांनो, चालले बघा आता घरी. रात्रीचे 3:30 वाजले आहेत बघा. गाड्या चालू बघा बघा. मित्रांनो, आले बघा आता घरी. 3:30 वाजलेले आहेत. असं ट्रॅफिक असल्यामुळं टार्गेट काही झालेलं नाही आहे. आणि त्यात आपल्याला मला लांबची ऑर्डर पडली होती. जाताना ट्रॅफिक, येताना ट्रॅफिक, त्यामुळं टार्गेट काही झालंच नाही आज. तर चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.